नमस्कार मंडळी, स्वागत तुम सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळची सगळी सगळी कामे आवरून मी निघाले होते गावाला. गावाला म्हणजे देशमानेला जायचं होतं, कारण की मला जायचं होतं माझ्या वहिनीला आणायला. मग काय गाडीत पेट्रोल टाकलो आणि जाऊन पोचलो देशमानेला. मग तेथून निघालो. मग काय रस्त्याचं पाणी बघत, डोंगर बघत आणि रस्ते बघत जाऊन पोचलो निम्म्या रस्त्यापर्यंत. गाडीत बसून बसून खूप बोर झालं होतं. मग थोड्या वेळ खाली उतरलो. पाहुण्यांची तर जायचं म्हणून काहीतरी खायला घ्यायचं. मग काय घेतली फळे आणि मी संतोषकडे बघितलं, त्यांना पण खूपच बोर झालं होतं, कारण की लांबच इतकं होतं. मग काय शेवटी जाऊन बसलो स्वामीच्या मामाच्या घरी. तितक्यातच स्वामीची मस्त झोप झालेली होती आणि तो मस्त माझ्याशी गप्पा मारत होता. मग काय जेवण केलं. जेवण म्हणजेच मला उपवास होता, मग मी फराळाचं केलं आणि स्वामीला परत झोपायची वेळ झाली होती, तर मग मी त्याला झोका देत होते. तो झोपायचं सोडून माझ्यासोबत गप्पाच मारत होता. मग काय तोपर्यंत त्याच्या मम्मीने त्यांची तयारी करून घेतली. मग पाच सवासणीने त्यांची ओटी वगैरे भरली आणि त्यांच्या त्यांनी त्यांच्या बॅगा गाडीमध्ये टाकल्या. तुम्हाला जर प्रियांशचं स्वागत कसं केलं ते बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. बाय.